देवळा वाखारीरोड सुराणा मैदानावर नमो चषक दोन हजार चोवीस क्रीडा स्पर्धांचे आयोजन. शनिवार दिनांक तेरा रोजी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते मॅरेथॉन व क्रिकेट स्पर्धा नमो चषकचा शुभारंभ करण्यात आला आहे. ग्रामीण भागातील तळागाळातील विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हा या नमो चषक दोन हजार चोवीस स्पर्धेचा उद्देश असल्याचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी सांगितले. त्या अनुषंगाने चांदवड देवळा मतदारसंघातील युवा खेळाडू व विद्यार्थ्यांच्या क्रीडाकलेला वाव मिळण्यासाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तालुक्यातील प्रत्येक विद्यार्थ्यांनी नमो चषक स्पर्धेच्या खेळामध्ये सहभाग घ्यावा, स्पर्धेच्या माध्यमातून सुसंवाद साधला जावा हा यामागील प्रमुख उद्देश असून भविष्यातील भारत सुदृढ आणि निरोगी व्हावा हा एकमात्र संकल्प यामागे आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन भाजपचे नाशिक लोकसभा प्रमुख तथा माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांनी केले आहे. भाजपचे देवळा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष योगेश नानू आहेर यांच्या विशेष सहकार्याने या स्पर्धा होत असून तालुक्यातील शेकडो युवा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. यामध्ये क्रिकेट, कबड्डी, रांगोळी, चित्रकला, नृत्य स्पर्धा, खो खो, मॅट कुस्ती, व्हॉलीबॉल, रस्सीखेच, बॅडमिंटन व मॅरेथॉन या खेळाचा समावेश असून नमो चषकात विजयी संघांना तसेच खेळाडूंना रोख पारितोषिक व प्रशस्तीपत्र देण्यात येणार आहे. यावेळी नगरसेवक जितेंद्र आहेर, भाजप तालुका अध्यक्ष अतुल पवार, माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना आहेर, डॉक्टर रमणलाल सुराणा आदीसह शिक्षक, खेळाडू व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.